हॅलो, नमस्कार. मी सोनाली. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर लास्टच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही महाबळेश्वरमधून निघालो आहोत आणि महाबळेश्वरचं वेदर तुम्ही एकदा बघा, इतकं सुंदर दिसत होतं सगळं, म्हणजे काय सांगू, खरंच खूप सुंदर, खूप सुंदर. आणि आता आम्ही चाललो आहोत Kas पठारला ॲक्च्युली. पण Kas पठारला जाताना जे अलीकडे Kas Talav म्हणून आहे, जे की छोटासा स्पॉट आहे, पिकनिक स्पॉट म्हणायला काही हरकत नाही, तर आम्ही तिथे पण जाणार आहोत. तर एक 10-15 मिनिटातच आम्ही तिथे पोचलेलो आहोत आणि हा आहे कास तलावचा पिकनिक स्पॉट. तर पहा तुम्ही किती सुंदर वाटते हे. हा Kas Talav आहे, पण समुद्रासारखेच फील येत होतं आणि गाडीत बसून पाय दुखायला लागले होते, त्यामुळे आम्ही खुशाल असं मातीत बसून घेतलं होतं, <laughs> कारण खरंच पाय आखडून खूप कंटाळा आला होता. तर तिथे असं गरम गरम वडापाव वगैरे आम्हाला मिळाला, तर आम्ही तो वडापाव एन्जॉय केला, खरंच खूप छान होता. आणि शौर्यने मॅगी घेतली होती, कारण घरापासून 2-3 दिवस लांब असल्यावर त्याला मॅगी खायची होती, पण शेअर करायची नव्हती, त्यामुळे तो असं करतोय. त्यानंतर आम्ही गरम गरम चहा घेतला. हा व्ह्यू आणि चहा खूप सुंदर. आणि हे बघा, हे बॅक साईडला जे दिसतंय हे स्नॅक सेंटर आहे, इथून सगळं तुम्हाला खायला मिळतं. तर तुम्ही पण अशी छोटी मोठी पिकनिक करायची असेल तर इथे जाऊ शकता. का कोणास ठाऊक, पण महाबळेश्वरमधल्या त्या गर्दीनंतर ही जी शांतता मिळत होती आणि हे जे म्हणतात ना सुकून, अगदी छान वाटत होतं इथे. इथून खरंच जाऊशी वाटत नव्हतं. तर आम्ही थोडंसं खाणं पिणं मस्त एन्जॉय केलं, पण लेटही होत होता, कारण मला Kas Pathar बघायचं होतं, खूप दिवसापासूनची इच्छा होती. तर इथून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर Kas Pathar आहे. त्यानंतर आम्ही म्हणलं चला आता तर निघावंच लागेल, खूप लेट नको करायला, कारण थंडीमुळे पटकन अंधारही पडतो. तर आम्ही इथून निघालो. आम्ही बोटिंग वगैरे काहीच केलं नाही, तुम्ही करू शकता. आणि हे पहा, 2 मिनिटातच आम्ही Kas पठारला पोचलेलो आहोत. तर Kas पठारला गेल्यावर तिथे थोडी तिकीटची वगैरे चौकशी केली आणि तिकीट तर काय कमीच होतं. त्यानंतर त्यांनी सांगितलं इथून जायचं, तर आम्ही सर्वात आधी गेट नंबर 1ला गेलो. तसं जातात की नाही मला माहीत नाही, मग तिकडे गेलो. तर तिथून असं पुढे जायचं असतं आणि तुम्हाला सांगते फुलं बिलकुल नव्हती. ॲक्च्युली याचा सीझन असतो ऑगस्ट महिन्यामध्ये, पण मला बघायचं होतं त्यामुळे मी ऑफ सीझनलाच आली आहे. तर अगदी थोडी थोडी दुर्मिळ फुलं आम्हाला दिसत होती, असं नाही की बिलकुल नाही. तर पुढे गेलो, पुढे गेल्यावर हा छोटासा तलाव आम्हाला दिसला आणि थोडीशी गर्दी होती, जास्त नाही, अगदी थोडी माणसं होती तिथे, नाही असं नाही आहे. पण हे दृश्य पहा, अतिशय सुंदर, अतिशय निवांत, शांत, खरंच इथे छान वाटत होतं. आणि बाकी काही नाही, पण तुम्हाला फोटो वगैरे काढायचे असेल ना तर खरंच हे छान आहे, तुम्ही फोटो तर काढण्यासाठी इथे येऊच शकता. खूप सुंदर फोटो येतात इथे. पाणी, ही झाडं, हा निसर्ग अतिशय रम्य वाटत होतं सगळं. तर आम्ही थोडेसे फोटो वगैरे काढले. त्यानंतर इथे थोडेफार अशी फुलं दिसत होती. आता याचं नाव नेमकं मला आठवत नाही आहे, पण हे असतं त्या बोर्डवर वगैरे याची माहिती दिलेली असते. असो, आता इथे काही जास्त बघायला मिळालं नाही, त्यामुळे आम्ही म्हणलं चला फोटो वगैरे काढूया. त्यानंतर असं फुलांच्या गवतामध्ये फोटो मोबाईल ठेवून मी फॅमिली फोटो क्लिक करण्याचा एक प्रयत्न करत होते. तर हे सगळं तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामवर बघायला मिळेल की मी कसे फोटो क्लिक केले. त्यानंतर आम्ही रिटर्न निघालो. कदाचित फुले वगैरे असती तर इतक्या पटकन आम्ही रिटर्न निघालो नसतो, त्यामध्ये मग वेळ गेला असता, पण बघायला काही नाही, त्याच्यामुळे आम्ही बाहेर आलो. तर आता आलो आम्ही गेट नंबर 4ला आणि इथे आहे गेट नंबर 3. तर आधी कुठे जायचं हा विचार करत आम्ही गेट नंबर 4ला गेलो. तर जसं नेहमी चालत जातात तसं इतर वेळी ह्यांच्याकडे चालत नाही पाठवत. त्यांच्याकडे त्यांची जी जीप आहे, ते जे SRPFवाले जे असतात त्यांच्या जीपमध्ये ते तिकीटचे पैसे घेऊन आपल्याला आतमध्ये नेतात, कारण जास्त गर्दी नसते, त्यामुळे फुलं नाही काहीच नाही आणि पठार आहे, तर सिक्युरिटीसाठी ते असे आपल्याला घेऊन जातात. तर ते आपल्याला कुमुदिनी तलावापर्यंत सोडतात. तर तुम्ही या जीपमध्ये जाऊ शकता. जर ऑगस्टमध्ये गेले तर तुम्हाला असा प्रॉब्लेम फेस करायला मिळणार नाही, कारण तेव्हा चालण्याची सोय असते, बऱ्यापैकी गर्दी असते, त्यामुळे तुम्ही चालतही जाऊ शकता. आम्ही मात्र ऑफ सीझनला म्हणजे वेगळ्या टायमिंगला गेलतो, त्यामुळे आम्हाला असं जीपमधून जावं लागलं. तर आजूबाजूला थोडंसं निसर्ग वगैरे एन्जॉय करत आम्ही तिथे पोहोचलो आणि हा आहे कुमुदिनी तलाव. तर तुम्ही पाहू शकता इथे कुमुदिनी नावाचे जे कमळ असतात ते कमळ तुम्हाला पाहायला मिळतील. हे तुम्हाला आत्ताही बघायला मिळतील, म्हणजे बहुतेक हे नेहमी असतात तिथे. तर फार जवळून तुम्हाला शूट करता नाही आलं तरी पण जेवढं जमेल तेवढं दाखवण्याचा मी एक प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि हा आहे कुमुदिनी तलाव. मी शूट करत होते. खरं तर काही नव्हतं इथे जास्त शूट करायला, पण छान वाटत होतं, त्यामुळे आम्ही हे सुद्धा एन्जॉय केलं. कारण खरंच महाबळेश्वरमध्ये खूप दगदग झाली होती आमची. तर गाडीतून उतरल्यावर हा निसर्ग, ही शांतता छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही रिटर्न आलो आणि गेटच्या बाहेर आल्याच्यानंतर जे शेजारी गेट नंबर 3 आहे तिकडे निघालो होतो. तर शौर्याला भूक लागली होती, त्यामुळे ते बडबड करायला लागलं होतं, तर त्याला थोडंसं खायला घेतलं. मी पण छान कुल्फी घेतली आणि कुल्फी एन्जॉय करत करत आम्ही हा रस्ता एन्जॉय करत होतो. तर इथला निसर्ग काहीसा असा होता, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर वाटत होतं. म्हणजे स्वित्झर्लंडला जातात ना लोकं फिरायला, तर त्याच्या बरोबरीला ही बरोबरी आहे असं म्हणायला हरकत नाही. इतकं सुंदर होतं. आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो आणि पटकन बाहेर आलो, कारण फुलं वगैरे नसल्यामुळे आमचं पटकन बघून झालं. तर गाडीत बसलो आणि पुन्हा आम्हाला रिटर्न जायचं होतं आमच्या घरी, कारण 2-3 दिवस बाहेर असल्यामुळे आम्ही भरपूर थकलो होतो. तर या पवनचक्क्या ज्या की येताना तुम्ही पाहिल्याच असतील, तर इथे गावोगावी तुम्हाला दिसतात पवनचक्क्या. हे पण खूप छान वाटत होतं. प्रत्यक्षात जास्त बघितलं नव्हतं, त्यामुळे छान वाटत होतं.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.